आपल्या कामाला महत्त्व असते का? एकदा रामच्या गॅलरीमध्ये रेशमाचा किडा आलेला असतो. तेथे एक कोळी एक मोठे जाळे विणीत बसला होता. रेशमाचा किडा त्या कोळ्याकडे टक लावून बसला असतो. त्यावेळी कोळी रेशमाच्या किड्याला म्हणतो, माझ्याकडे इतके टक लावून काय पाहतोस? त्यावेळी रेशमाचा किडा म्हणतो, अरे इतके श्रम करून तू जे हे मोठे जाळं विणीत बसला आहेस ते कशासाठी? कोळी म्हणाला, मी जे काय करतो आहे ते माझं नाव जगात चिरंजीव व्हावं म्हणून करतो आहे. त्याचे हे बोलणे चालूच असतेवेळी तोच त्या रामचा नोकर तेथे आला. त्याने ते कोळ्याचे जाळे झाडूच्या एका फटकाऱ्यात झाडून टाकले. तात्पर्य, आपण आपल्या कामाला जितके महत्त्व देतो तेवढे इतर जण देतातच असे नाही.